हॅलो मित्रांनो, आम्ही निघालो आहे नाशिकला जायला. नाशिकला जायचं कारण असं की आम्ही कानबाई मातेच्या दर्शनासाठी चाललो आहे आणि कानबाई माता आमच्या मोठ्या घरी म्हणजे माझ्या मोठ्या सासऱ्यांकडेच असते. तर कानबाई मातेची आरती, त्यानंतर विसर्जन, सर्व डिटेल्स गोष्टी तुम्हाला बघायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही आहे गिरणा नदी आणि हा टेरे चौफुलीचा पूल आहे. आम्ही आता हायवेला लागणार आहे थोड्या वेळातच. आणि इकडे हे टेरे चौफुलीचं फिश मार्केट आहे. फिश खूप छान मिळतात इथे. इथे ओजस आमचा नेहमीप्रमाणे त्याच्या पप्पांना ड्रायव्हिंग करताना त्रास देतोय आणि मस्ती करतोय. आम्ही नाश्ता करण्यासाठी ऑस्करवाडी मिसळला थांबलो आणि इथली मि मिसळ आम्हाला खूप आवडते. आम्ही नेहमी इथे मिसळ खाण्यासाठी येतो. ही ऑस्करवाडी मिसळ हायवेला लागूनच आहे, कुठे मध्ये जाण्याची गरज नाही आणि खूप छान अशी मिसळ मिळते. इथे आमची ऑर्डर आली आहे आणि क्वांटिटी भरपूर आहे. त्याचसोबत त्यांनी स्वीट डिश पण दिली आहे. सलोनीला आणि तिच्या पप्पांना ओली भेळ खायची होती, तर त्यांनी ओली भेळ मागवली आहे. नाश्ता खूप टेस्टी होता आणि क्वांटिटी आणि क्वालिटी पण खूप छान होती. तुम्ही एकदा ट्राय करा ऑस्करवाडी मिसळला वाकी फाटे येथे. आणि पुढे आम्ही निघालो आहे नाशिकला. आम्ही द्वारकेला पोहोचलो आहे आणि हे म्हणे चल माझ्या मित्राकडे दोन मिनटं आपण जाऊया, त्यांच्या घरी खूप छान असे प्लांट्स आहेत. तर आम्ही आता त्यांच्या घरी पोहोचलो आहे. त्यांनी टू बी एच के फ्लॅटमध्ये त्यांच्या हॉललाच अटॅच बाल्कनी आहे. तर बाल्कनीमध्ये खूप साऱ्या प्रकारचे वेगवेगळ्या व्हरायटीचे हँगिंगचे वगैरे सर्व प्लांट्स त्यांनी लावले आहे आणि त्यांचा फ्लॅट पण खूप छान होता. आम्ही घरी पोहोचलो आहे आणि शनूच्या फ्रेंड्ससोबत शनू लगेच खेळायला लागली आहे. आणि इथे ओजू आणि आदू एकदम छान बसले, दोघं एकदम क्यूट बॉय आहे, छोटे छोटे बेबी ते अजून. आम्हाला घरी यायला चार वाजले आणि आम्हाला अजून तयारी करून कानबाई मातेच्या दर्शनाला जायचं आहे. सो आता आमची तयारी झाली आहे आणि आम्ही आता निघालो आहे दर्शनासाठी उत्तमनगरला जायला. इथे कानबाई मातेची आरती चालू झाली आहे आणि पूर्ण आरती चालू असताना प्रत्येकाला आरती करायला मिळते आणि आरती खूप मोठी आहे ती कानबाई मातेची. खूप असं प्रसन्न वातावरण झालेलं आहे इथलं.
ओजू दर्शन करतोय आमचा आणि खूप छान असं वाटतं जेव्हा कानबाई घरामध्ये बसलेली असते तेव्हा. आरतीसाठी भरपूर गर्दी झालेली होती आणि प्रत्येकाने आरतीचं ताट घेऊन प्रत्येकाने आरती केली. आरती झाल्यानंतर बऱ्यापैकी इथे गर्दी कमी झालेली होती आणि सगळे आरतीसाठी आलेले लोक प्रसाद घेऊन घरी गेले होते. आणि त्यानंतर आता इथे कानबाई मातेसमोर कानबाईचे सॉन्ग लावून आम्ही सर्व नाचणार आहे. कानबाई मातेच्या तिथलं वातावरण खूप प्रसन्न झालेलं राहतं आणि हा कार्यक्रम सायंकाळचा असतो, म्हणजे सायंकाळी आपल्या घरी कानबाई बसवायची असते आणि सर्व लोक दर्शन वगैरे करायला आपल्या घरी येतात. दर्शन करून झाल्यानंतर लोक प्रसाद घेऊन घरी चालले जातात आणि घरातले जे लोक असतात त्यांना रोट खावे लागतात. रोट म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आणि तो ते जेवण झाल्यानंतर मग रात्री सर्व छानपैकी डान्स वगैरे करतात. कानबाई मातेचा सर्व प्रोग्राम सायंकाळचा झाल्यानंतर ह्या मावशी आपल्याकडे येतात आणि ह्या मावशींना विचारायचं असतं की आमच्याकडनं कार्यक्रम योग्य झाला की काही चुकलं तर नाही ना, तर त्या मावशी आपल्याला सांगतात. इथं देवीजवळ आम्ही सर्वांनी छानपैकी फोटो काढले आणि सर्व घरातल्या लेडीज ज्या होतो यांनी पण आम्ही ग्रुप फोटो काढले. शनू इथं तिच्या बहिणींसोबत डान्स करते आणि पूर्ण फुल एन्जॉय करताय त्या सर्व. इथे आदू आणि ओजू पण छान डान्स करताय. यानंतर आम्ही जेवण केले आणि जेवण झाल्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत खाली गल्लीमध्ये नाचत होतो. आणि अर्णव आमचा इथं तीन पावरी शिकतोय.
ते ओजू आणि आदू पण डान्स करताय आणि ओजसला फक्त खांद्यावर बसून नाचायचं असतं, खाली अजिबात उतरत नाही तो. यानंतर आता आम्ही घरी जाणार आहे आणि सकाळी खूप लवकर मिरवणूक असते, तर मग सकाळी पुन्हा लवकर यायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही आता निघालो आहे घरी. सो गाईज, आम्ही निघालो आता कानबाई मातेच्या मिरवणुकीसाठी. आम्ही इथे मिरवणुकीला जायला आता रेडी होतोय. सो मिरवणूक निघाली की तुम्हाला सर्व दाखवतो. आरती झाली आहे आणि आता कानबाई मातेला मिरवणुकीसाठी आम्ही घेऊन चाललो आहे. सो आता मिरवणूक निघेल. इथं ओजू ढोल वाजवतोय आमचा आणि आता थोड्या वेळातच मिरवणूक निघणार आहे. कानबाईला दारापुढे थोडा वेळ ठेवून आणि सर्व नाचतात आणि मग मिरवणूक निघते. इथं सर्व बायका कानबाई मातेची पूजा करून आणि ओटी भरतात आणि ह्या आमच्या कानबाई मातेला मानाची कानबाई म्हणतात. खूप छान असं रूप आहे कानबाई मातेचं. यानंतर कानबाई मातेला डोक्यावर घेऊन आणि मिरवणूक निघेल. ही कानबाई माता थोडंसं पुढे गेल्यानंतर बाकीच्या कानबाई माता ह्या कानबाई मातेला भेटतील आणि गर्दी खूप प्रचंड वाढणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला तर मिळणारच आहे आणि पुढे काय काय केलं जातं हे तुम्हाला दिसेलच.
आमची कानबाई मानाची कानबाई असल्यामुळे पहिले आमच्या कानबाईला मान दिला जातो. पहिले आमच्या कानबाईची मिरवणूक निघते आणि मग पुढे गेल्यानंतर सर्व कानबाई एकत्रित जमा होतात आणि मग गंगेवर जातात नाचत नाचत गाजत. मिरवणुकीला गर्दी खूप झाली आहे आणि ही मिरवणूक पोली पोलीस बंदोबस्तातच पुढे नेली जाते आणि जेंट्स लेडीज फुगडी खेळून एन्जॉय करताय. त्याचसोबत आमचा आदू पण डान्स करतोय. इथं शाळेच्या मुलींना लेझिम पथकसाठी सांगितलेलं होतं, पण त्यांना डीजेच्या आवाजामुळे त्यांना अनकंट्रोल झालं आणि त्या सर्वजणींनी जोरदार असा डान्स केला. इथं आमच्या ओजूला, शनूला आणि अर्णवला खूप भूक लागली होती, तर त्यांनी केळी खाल्ली. आणि इथे त्या शाळेच्या मुलींनी लेझिम पथकला सुरुवात केली आहे. आमची कानबाई मातेला पण डोक्यावर छानपैकी नाचवलं जातंय. इथे सलोनीच्या मोठ्या मम्मीला कानबाई मातेला डोक्यावर घ्यायचा चान्स मिळाला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे सर्व लेडीज इन्व्हॉल्व होऊन खूप छान असा एन्जॉय करताय. थोडं पुढे गेल्यानंतर मला पण कानबाई मातेला डोक्यावर घ्यायला चान्स मिळाला. तुम्ही इथे बघू शकता हा डीजे पुढे चालला आहे आणि या डीजेच्या मागे गर्दी आहे, सोबत कानबाई पण आहे आणि त्याच्या मागचा जो व्हाईट डीजे आहे तो आमचा आहे आणि त्याच्या मागे आमची कानबाई आहे. तर ही गर्दी आता वाढतच जाणार आहे आणि कानबाई आता कानबाई सगळ्या एकत्र व्हायला सुरुवात झाली आहे आणि आता सर्व कानबाई गंगेवर जातील.
इथे सलोनीच्या पप्पांना कानबाईला घ्यायला माळ मिळाला आहे. आणि या मिरवणुकीमध्ये रस्त्याने येणारे जाणारे कानबाई मातेचं दर्शन घेतात आणि डीजेच्या आवाजामुळे, साऊंडमुळे कानबाईचे गाणे एवढे छान असतात, त्याच्यामुळे दोन मिनटं नाचावंसं वाटतं आणि दोन मिनटं सर्वजण नाचून एन्जॉय करून आणि दर्शन घेऊन निघून जातात. ही बघा आता गर्दी वाढायला लागली इथे खूप. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं कानबाई मातेला गंगेवर घेऊन, तर आम्ही थोडंसं गाडीमध्ये भूक लागल्यामुळे थोडंसं खाल्लं आणि आता निघालो आहे कानबाई मातेला विसर कानबाई मातेच्या विसर्जनासाठी. आणि इथे छानपैकी कारमध्ये आम्ही कानबाई मातेचे गाणे लावले आणि एन्जॉय करत गेलो गंगेवर. इथं गंगेवर पोहोचल्यानंतर पावसाचं वातावरण होतं आणि बारीक पाऊस पण चालू झालेला होता आणि पाण्याचं पण प्रमाण भरपूर वाढलेलं होतं गंगेवर. इथे भरपूर कानबाई विसर्जनासाठी गर्दी झालेली होती. गंगेवर गर्दी झालेली होती भरपूर. इथं कानबाईला डोक्यावर घेऊन नाचवलं जातंय. त्यानंतर बाजूला जे आले त्यांची कानबाई आणि आमची कानबाई दोघं सोबत नाचतील आता. इथे कानबाईला भेटवलं जातं. इथे कानबाई मातेचं दागिने, फुलं, हार वगैरे सगळ्या गोष्टी काढून आणि गंगेमध्ये वाहिल्या जातात. म्हणजेच देवीचं विसर्जन केलं जातं. आणि सर्व दागिने वगैरे काढल्यानंतर कानबाई मातेचं हे रूप असं दिसतं. हे सर्व झाल्यानंतर आम्ही कानबाई मातेची आरती केली आणि आरती झाल्यानंतर सर्वांनी घरी जा गेल्यानंतर कालचे जे रोट असतात, रोट म्हणजे पुरणपोळी, ती पूर्ण संपवायची असते.
अस अशा पद्धतीने हा कानबाई मातेचा प्रोग्राम केला जातो. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So bye bye.